नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने मी येथे दाखवलेले आहे. जे मुलं नवीन असाल ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नांमध्ये अतिशय उत्कृष्ट मोदक तुम्ही बनवू शकतात. तर संपूर्ण टिप्स मी येथे दाखवलेले आहे. चला तर व्हिडिओला वेळ न करता सुरुवात करूया. उकडीचे मोदकासाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर मित्रांनो, मी इथे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक ओला नारळ घेतलेला आहे. येथे मी नारळाचे तुकडे करून घेतलेले आहे सुरीच्या साहाय्याने. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आपल्याला 2 ते 3 वेळा मिक्सर छान असं फिरवून हे बारीक असा चव काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे खिसूनसुद्धा करू शकतात आणि जे झटके एकदम 5 ते 10 मिनिटांमध्ये मिक्सरला होऊन जातात हे, त्यामुळे मी इथे मिक्सरला हे भांडं फिरवून घेतलेलं आहे. तर 1 वाटी नारळाचा किस आणि 1 वाटी गूळ, तशा पद्धतीने मेजरमेंट असणार आहे. जर तुम्ही पावडर फॉर्ममध्ये घेणार असाल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवायचं असतं, कारण की पावडर फॉर्ममध्ये ओलावा हा थोडा कमी असतो, त्यामुळे थोडं वाढवायचं. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई छान तापल्या गेलेली आहे. यामध्ये मी नारळाचा किस ॲड करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये 1 वाटी गूळ ॲड करणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची टीप की तुम्ही जर मार्केटमधून गुळाची पावडर आणणार असाल तर या पावडरमध्ये थोडंसं ओलावा कमी असतो. त्याच जागेवर तुम्ही जर खडीचा गूळ घेतला तर त्याचं प्रमाण 1 वाटी सफिशियंट असतं. पण जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर थोडं प्रमाण वाढवायचं किंवा त्या जागेवर थोडंसं ओलाव्यासाठी पाण्याचा शिरकाव करणे गरजेचं असतं, जेणेकरून हे मिश्रण छान असं होतं. तर हे मिश्रण लगेच कुठल्याही भांड्याला लगेच 2 मिनटामध्ये लागतं, त्यासाठी तुम्हाला कंटिन्युअसली इथे हे मिश्रण हलवायचं आहे, हे लक्षात घेणे गरजेचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडी स्लो केली तरी चालते किंवा बंद केलं तरी चालतं. जे काही भांडं असेल ते थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तापवल्यानंतर ते लगेच नारळाचा किस हा खाली चिपकण्याची जास्त शक्यता असते आणि त्याच्यामध्ये गुळाचा पाक असतो, म्हणजे आपला गूळ ॲड केलेला असतो, त्याच्यामुळे ते लवकर धरतं. त्यामुळे गॅस आपण सुरुवातीला बंद करून छान असं मिक्स करून आणि मग 5 मिनिटांनी पुन्हा गॅस चालू करून स्लो गॅसवर याला होऊ देऊया. तर आता आपलं मिश्रण ऑलमोस्ट डन झालेलं आहे.
तर आपलं मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. तर आपल्याला अशा पद्धतीने मिश्रण हवं आहे. हे मिश्रण साईडला करून घेऊया आणि छान असं थंड करून घेऊया. तर मंडळी, गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं छान गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला कमीत कमी 2 वाटी येथे पाणी ॲड करायचं आहे आणि अर्धी वाटी मी येथे आणखी एक्स्ट्राचं पाणी ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, येथे 2.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी मी येथे काढून घेणार आहे. तर मी येथे 2 वाटी तांदळाचं पीठ छान असं गाळून घेणार आहे, कारण की यामध्ये कुठल्याही प्रकारची घाण वगैरे नको आणि गाळल्यानंतर पिठाची जी कणिक असते ती छान असं कणिक मळल्या जाते, त्यासाठी इथे मी गाळून घेणार आहे. तर येथे कडकडीत पाण्याला उकळी आलेली आहे. चला तर आता आपण तांदळाची उकड काढून घेऊया. गरम पाण्यामध्ये तांदळाची पिठी ॲड करूया. तर मित्रांनो, तुम्हाला जर अंदाज नाही समजला तर काय करायचं, जेवढं पाणी आहे त्यानुसार तुम्ही त्या त्या पाण्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं तुम्ही टाका. जसं आपण पापड करतो तांदळाचे त्या पद्धतीने तुम्ही इथे पीठ ॲड करायचं आणि उकड काढून घ्यायची आहे. किंवा तुमचं पीठ जर पातळही झालं तरी टेन्शन घ्यायचं नाही. वरतून आपण कोरडं पीठ करून त्याला कणकेसारखं सुद्धा मळून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण संपूर्ण पीठ ॲड करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम स्लो होती ज्यावेळेस आपण पीठ ॲड करत होतो. आता मी गॅसची फ्लेम थोडी हाय केलेली आहे, जेणेकरून हे हाय फ्लेमवर पाण्याची वाफ होऊन जाते आणि उकड लवकर होऊन जाते, त्याच्यासाठी हाय फ्लेम नंतर करायचा असतो. तर अशा पद्धतीने आपली उकड ऑलमोस्ट डन झालेली आहे, तर तयार झालेली आहे. एका ताटामध्ये आपण ही उकड काढून घेणार आहोत. तर आपल्याला गरम गरमच ही उकड मळून घ्यायची आहे, पण सुरुवातीला हिची वाफ काढणे गरजेचे आहे, नाही तर हाताला चटके बसतात. तर मी येथे ना वाफ काढून घेणार आहे आणि थोडं थंड होऊ देणार आहे पीठ. तर पीठ जर थंड लवकर नाही झालं तर त्याच्यासाठी काय करायचं, तर मी येथे एक पळी घेतलेली आहे आणि पळीच्या साहाय्याने संपूर्ण गाठी मी येथे काढून घेणार आहे आणि वाफही निघून जाते. किंवा मग तुम्ही तांब्या किंवा पेला किंवा तो एखादी वाटी वगैरेच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे मॅश करू शकता आणि हे मिश्रण थंड करून घेऊ शकता. तर येथे मी हाताला पाणी लावून घेणार आहे आणि छान हे पीठ आहे ना मळून घेणार आहे. तर मित्रांनो, येथे मी छान असे पीठ मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता, जेणेकरून ही कणिक आहे ना लवकर होते. आणि आपल्याला इथे ना जसे आपण चपाती लाटायला कणिक करतो अगदी तशीच इथे मळून घ्यायची आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपली कणिकही मळल्या गेलेली आहे आणि मिश्रणही तयार झालेलं आहे. चला तर मोदक करायला घेऊया.
तर मी येथे पिठाचा एक गोळा घेणार आहे, छान असा हाताने मळून घेणार आहे आणि थोडासा चपटा करून घेणार आहे. जेवढा तुम्हाला मोदक हवा आहे त्यानुसार तुम्ही छोटी किंवा मोठी साईज घेऊ शकता. तर मध्यम मीडियम मी इथे साईज घेणार आहे आणि थोडीशी तांदळाची पिठी लावणार आहे आणि येथे मी हा मोदक लाटून घेणार आहे. हा मित्रांनो, हा मोदक मी लाटूनच बनवणार आहे. ही तर ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी तर मी पुढे दाखवणारच आहे कशा पद्धतीने हा लाटायचा वगैरे. तर चला पुढे दाखवतेच. तर थोडी थोडी पिठी लावायची आणि मी 2 ते 3 प्रकार येथे दाखवलेले आहे, हातानेही दाखवलेले आहे आणि लाटूनही दाखवलेलं आहे. तर इथे ना हलक्या हाताने आपल्याला एक पारी लाटून घ्यायची आहे आणि हे बघा हाताच्या साहाय्याने मी याला गोल गोल करत आहे, जेणेकरून आपले ना पटापट येथे मोदक तयार होऊन जातात. तर अशी खोलगट वाटी केलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा सारण ॲड करणार आहे. तर सारण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या साईजनुसार. तर येथे मी ना बोटांच्या साहाय्याने नाही तर जसं तळणीचे मोदक आपण करतो अगदी तशाच संपूर्ण प्लेट्स मी जवळजवळ करून घेणार आहे आणि तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने येथे मोदक दाखवलेला आहे. नवे मुलंसुद्धा इथे करू शकता आणि काहीच अडचण येणार नाही. तर बघा ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच तुम्हाला इथे करायचे. बघा संपूर्ण प्लेटा मी जवळजवळ करून घेतला आहे आणि हाताच्या साहाय्याने फक्त आता मी याला राऊंड राऊंड करते आणि एकदम स्लो मोशनमध्ये इथे करायचं आहे, हे लक्षात घ्या. हळूवार पद्धतीने मोदक करायचे आहे. तर तयार आहे मित्रांनो, अगदी 2 मिनिटांमध्ये हा मोदक तयार झालेला आहे. आणि कळ्या बघा, कुठल्याही प्रकारची वाटी किंवा कप किंवा सुरी वगैरे आपण काहीही वापरलेलं नाही, अगदी हाताच्या साहाय्याने मी येथे मोदक केलेला आहे. आणि कळ्या बघा, तशा पद्धतीने आपल्याला प्लेटिंग पाडून घ्यायचे आहे आणि मोदक तयार करायचे आहे. तर एका प्लेटमध्ये हे मोदक मी काढून घेणार आहे. तर मी आता संपूर्ण मोदक असेच फास्टली करून घेणार आहे. जर तुमच्याकडे टाईम असला तर अशा पद्धतीने करा. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे 12-13 मोदक मी तयार केलेले आहे आणि खूप फास्ट प्रोसेस केलेली आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की थोडीशी पिठी लावायची आणि छान असं हलक्या हाताने इथे लाटून घ्यायची पारी आणि फटाफट इथे मोदक तयार होऊन जातात. कुठल्याही प्रकारचा आपल्याला इथे तामझाम करायची गरज नाही आहे. तर दुसरी पद्धतही दाखवलेली आहे. तर एक गोळा घेतलेला आहे आणि छान असं दोन बोटांच्या साहाय्याने इथे खोलगट वाटी करणार आहे आणि खोलगट वाटी केल्यानंतर वरच्या साईडचा जो भाग असतो त्याला पातळ पातळ आपण बोटांच्या साहाय्याने करून घेणार आहोत आणि एक पारी करून घेणार आहोत. थोडंसं हाताला पीठ लावायचं आणि छान असं ही पारी आपल्याला पसरायची आहे. तर पीठ किंवा पाणी तुम्ही काही लावू शकतात. तर मला पीठ सुटेबल वाटलं, त्याच्यामुळे मी पीठ लावलेलं आहे आणि छान असं इथे पारी करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने खोलगट वाटी केलेली आहे. यामध्ये सारण ॲड करूया आणि छान असे आता मोदक तयार करून घेऊया. तर इथे बघा, जसं तुम्हाला सुटेबल पडेल त्या पद्धतीने तुम्ही छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या. तर मी इथे दोन्ही पद्धतीने दाखवलेलं आहे, तुम्हाला जी सोयीस्कर पडेल त्यानुसार तुम्ही करा. तर लाटूनसुद्धा सोपी पडते, लाटून 5 ते 10 मिनिटात होते आणि अशा पद्धतीने केलं तरी चालतं. तर संपूर्ण कळ्या मी छोट्या छोट्या इथे पाडून घेणार आहे आणि जसं मिश्रण ॲड करायचं, जसं मिश्रण लागेल त्या पद्धतीने तुम्ही इथे मिश्रण ॲड करायचं. तर आता मी संपूर्ण कळ्या ह्या जवळजवळ करून हाताच्या साहाय्याने छान असा हा मोदक तयार करून घेणार आहे. तर मित्रांनो, दोन्ही पद्धत दाखवलेल्या आहे. चला तर पुढच्या स्टेपकडे वळूया. तर येथे दुसऱ्या पद्धतीने मोदक छान असे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने 2 वाटी पिठामध्ये 12 मोदक तयार झालेले आहे. तर मित्रांनो, एक कढई घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी ॲड करून घेतलेले आहे. तर इथे पाणी आपण छान असं गरम होऊ देऊया. तर येथे पाण्याला छान अशी कडकडीत उकळी आलेली आहे आणि इथे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीला पण तेल लावून घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे जे स्टीमरचं भांडं असेल त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तर मी येथे जे माझ्याकडे अवेलेबल होतं त्याच्यामध्ये मी हे वाफवून घेणार आहे. तर मी एक एक मोदक येथे ठेवणार आहे. चाळणीवर संपूर्ण मोदक मी येथे ॲड करून घेतलेले आहे आणि आता याला स्टीम करून घेणार आहे. तर मित्रांनो, यावर मी झाकण किंवा प्लेट तुम्ही इथे ॲड करा. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि ती उलटी करून ठेवलेली आहे आणि छान अशी स्टीम देऊन घेणार आहे. तर ही आपली घरगुती पद्धत आहे. अशा पद्धतीने मी इथे स्टीम देऊन घेणार आहे. तर आपल्याला कमीत कमी 30 मिनटं आपल्याला याला स्लो गॅसवर ठेवायचे आहे. मध्ये मध्ये आपण एक दोनदा चेकही करणार आहोत. तर 30 मिनटं कंप्लीट आपल्याला स्लो गॅसवर येथे होऊ द्यायचे आहे. तर मी एकदा इथे बघून घेते. तर बघा, ही आपली पहिली स्टेप झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कमीत कमी 30 मिनटे येथे छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, 30 मिनिटांनंतर आपण कंप्लीट अर्धा तास येथे झालेला आहे आणि हे झाकण काढून घेऊया. तर तयार आहे आपले मोदक. तर अतिशय चविष्ट आणि खूप छान येथे कळ्या पडलेल्या आहेत. तर मित्रांनो, याच्यावर तुम्ही तुपाची धार ॲड करून छान असा हा मोदक खाऊ शकतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.